नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, इथे बघा ही कॉटनची साडी आहे, त्याच्यावर प्रिंटेड खूप सुंदर अशी डिझाईन आहे. हा पदर आहे, त्याच्यावरती गोंडे पण आहेत पदराला, खूप सुंदर अशी साडी आहे. पण प्लेन ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीसला एका साईडलाच काट आहे. त्या पद्धतीप्रमाणे डिझाईन कशी बनवायची कस्टमरांना कस्टमरांनी फारच रिक्वेस्ट केली त्या पद्धतीप्रमाणे काहीतरी डिझाईन बनवा गोल गळ्यावरती. आता मैत्रिणींनो, अशा पद्धतीप्रमाणे मी साडेपाच इंच शोल्डर घेतले आहे बघा. नऊ छा छातीची घडी नऊ, चौथा भाग नऊ इंच आहे, तर अडीच इंच मी गळा सव्वा दोन इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे बघा. खालून तीन इंच घेतलेले आहे आणि गळ्याची उंची बघा नऊ इंच मी ठेवलेली आहे आणि पूर्ण उंची आपली तेरा अधिक एक चौदा इंच आहे. अशा पद्धतीप्रमाणे गोल आकार मी काढून घेतला, तो मी कट करून घेतला. आता तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे कट करू शकता, तुमचा जेवढा असेल त्या पद्धतीप्रमाणे. आता सरळ इथे बघा ब्लाऊजच्या आपल्या पिसावरती मी उलट भागावरती जसा नेहमी आपण हे करतो त्या पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती मी हा ब्लाऊज पीस म्हणजे अस्तर जे कट केलेलं आहे ते ठेवून घेतलेले आहे आणि तिथे मध्य सेंटरवरती मी पिन मारून घेतली. आता अशा पद्धतीप्रमाणे गोल गळ्यावरती पूर्णपणे आपण शिलाई करून घ्यायची पहिल्यांदा, जसा आकार दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे. आता पाव इंच मार्जिन ठेवत पूर्णपणे कडेने शिलाई करून घेतली. आता आता इथे बघा आतमध्ये आपण गळ्याचा आकार पलटी करून घ्यायचा, म्हणजे अस्तर आहे ना ते आतमध्ये पलटी करायचं. पलटी केल्यानंतर वरून एक दाब टीप देऊन घ्यायची, म्हणजे आपलं अस्तर हे व्यवस्थित आतमध्ये फिनिशिंगच्या साहाय्याने व्यवस्थित आणि गळ्याचा आकार आपला तयार होणार आहे बघा. आता इथे त्या कस्टमरला गळ्या गोलच गळा हा होता, त्या पद्धतीप्रमाणे ते कस्टमर बरेचसेच म्हणत होते की बाबा गोल गळ्यावरतीच काहीतरी डिझाईन, कारण की पन्नास पंचावन्न वयाचे हे कस्टमर आहे, त्या पद्धतीप्रमाणे त्यांना दुसरा कोणताही आकार नको होता. मग मी त्यांना बाबा काय आकार करून कशा पद्धतीप्रमाणे डिझाईन करून द्यायची हे मला बऱ्याचशाच वेळेला आपल्याला, कारण की त्यांना काही जास्त ओबडधोबड अशी डिझाईन नको होती, सिम्पल सोबर अशी म्हणजे त्यांच्या वयानुसार त्यांना शोभेल अशी ही डिझाईन हवी होती. मग त्या पद्धतीप्रमाणे खूप सुंदर अशी सिम्पलच डिझाईन मी याच्यावरती बघा, पण साडी खूप सुंदर असल्यामुळे त्या पद्धतीप्रमाणे मी बाही पहिल्यांदा कट करून घेतली आणि बाहीचे जे थोडेसे काट राहतात त्या पद्धतीप्रमाणे मी डिझाईन तयार केलेली आहे मैत्रिणींनो इथे. आता बघा अस्तर आणि मेन फॅब्रिकवरती पूर्णपणे कडेने तर शिलाई करून घेतली. शिलाई करून झाल्यानंतर एक्स्ट्रा जे मार्जिन होतं ते मी पूर्णपणे कट करून टाकायचं. बऱ्याचशाच वेळेला आपलं कसं होतं, ज्या वेळेला अस्तर आपण कट करतो त्यावेळेला व्यवस्थित आपण कट करून घेतो. आता मी खालचे टक्स आणि इथे बघा पट्टी कंबरपट्टी जोडून घेतलेली आहे. आता मी ते आपला जो फॉलचा हे असतो म्हणजे तुक म्हणजे वरचा तो कवर असतो, फॉल असतात त्याच्या आतमध्ये वरती हा कवर असतो बघा, त्याचा मी हा तुकडा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन इंच आणि दोन इंच, उंची दोन इंच, रुंदी दोन इंच अशा पद्धतीप्रमाणे एक मार्किंग करून घेतलं आणि हा तुकडा कट करून घेतलेला आहे बघा. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे. आता तिरकस घडी घातली मी त्या तुकड्याची. तिरके तिरकस घडी घातल्यानंतर कडेने कसे काट येतात ते बघा, ते सुद्धा मी व्यवस्थित कट केले. मध्य सेंटरवरून व्यवस्थित घडी घातल्यानंतर मला अशा पद्धतीप्रमाणे हा त्रिकोणी शेप हवा होता. तर त्या पद्धतीप्रमाणे मी व्यवस्थित बघा इथे कॅनव्हास पेपरवरती जो आकार आपण काढलेला आहे तो व्यवस्थित बघा मी इथे तीन तुकडे घेणार आहे. तीन तुकड्यांचं मी मार्किंग करून घेतलं व्यवस्थित. मार्किंग करून झाल्यानंतर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे कॅनव्हास पेपरवरती सुद्धा मी त्या तुकड्यांचं मार्जिन आखून घेतलं आणि व्यवस्थित बघा जरा जरी तुकड्यांचं मार्जिन इकडे तिकडे झालं तर तो शेप बदलतो, आकार बदलतो पूर्णपणे. त्या पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा लक्षात घ्या, तुम्ही ज्या वेळेला जो आकार तयार करणार त्या पद्धतीने. आता इथे बघा व्यवस्थित मी कॅनव्हास पेपरवरती ते कट करून घेतलं व्यवस्थित. आता मध्ये मगाशी जशी मी फोल्ड केलेली घडली ती व्यवस्थित आहे की ती एकदा चेक केली. आता इथे बघा मी अशा पद्धतीप्रमाणे छोटेसे काठ राहिले त्यावरती मी अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेतली. थोडेसेच काठ माझ्याकडे शिल्लक आहेत, ते एक्स्ट्रा मार्जिन पुढे ठेवावं लागणार आहे आपल्याला, एक कमीत कमी पाव इंच पुढे किंवा अर्धा इंच, जसा कपडा शिल्लक असेल त्या पद्धतीप्रमाणे थोडं ॲडजस्ट करून आपल्याला ठेवावं लागतं. अशा पद्धतीप्रमाणे आपण ठेवून घ्यायचं तिन्ही. आता दोनच माझे निघाले बघा काटाचे आणि एक निघाला तो आपला मी ब्लाऊज पीसच्या कपड्याचा एक काढला. आता मग आता जिथे मी जे तुकडे आपण मगाशी पॅच काढले होते छोटे छोटे ते मी इस्त्रीने त्या काटावरती प्रेस करून घेतले, म्हणजे ते व्यवस्थित आपले चिकटले गेलेत. आता पट्टी आतमध्ये फोल्ड करायची, जे कडेला मी शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे ते आतमध्ये दुमडी मारून त्याच्या कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची, म्हणजे ते व्यवस्थित आपलं हे फिनिशिंगच्या साहाय्याने तयार होणार आहे. बघा अशा पद्धतीप्रमाणे पुढे जे एक्स्ट्रा मार्जिन राहिलं होतं ते व्यवस्थित मी कट करून टाकलं, धागे दोरे व्यवस्थित कट करून टाकले, कारण की बऱ्याचशाच वेळेला काटाचे धागे बरेचसेच बाहेर येतात बघा. आता अशा पद्धतीप्रमाणे मी सगळे तयार करून घेणार आहे. तर इथे बघा मी तयार पायपिंग घेतलेली आहे, मी तयार गोट आहे हा. आता म कुठल्याही कटलरी म्हणजे आपल्या ह्याच्या ह्याच्यामध्ये बघा अशा पद्धतीप्रमाणे गोट मिळतात. हा मी गोल्डन कलरचा गोट आणलेला आहे. हा कमीत कमी बघा सात ते आठ रुपये मीटरने आपल्याला होलसेलमध्ये भेटतो. तर अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही आणून ठेवू शकता. त्याचं सुंदर सुंदर असं गोटचं गोट पण आपल्याला छान असा सुंदर दिसतो बघा ब्लाऊजवरती जर तुम्ही लावलात. पण लावताना एक काळजी घ्यायची मैत्रिणींनो, इथे काय माहिती आहे काय, तो गोट आहे ना तो पूर्णपणे असा कपडा असतो तो सिल्की असतो, तो जास्त असा त्याच्यामध्ये ताण नसतो जास्त. त्या पद्धतीप्रमाणे लावताना एक काळजी घ्यायचा, जो आपलं वरचं कापड आहे आणि तो गोट आहे तो गोटच्यामध्ये जरासुद्धा गॅप ठेवायचा नाही, बरोबर त्याच्या कडेनेच पूर्ण म्हणजे गोट आणि आपलं हे जे आपण जिथून जोडणार आहे तो गोट तिथून बरोबर कडेने पूर्णपणे शिलाई आपली गेली पाहिजे, याची काळजी घ्यायची. जरा जरी तो गोट असा म्हणजे तुम्ही हे केलात तर तो व्यवस्थित दिसणार नाही. बघा अशा पद्धतीप्रमाणे तिन्ही याच्यावरती मी जोडून घेतले, पाठीमागून सुद्धा व्यवस्थित म्हणजे फिनिशिंगच्या साहाय्याने आपले तयार होतात. आता इथे गळ्यावरती बघा त्याच पद्धतीप्रमाणे मी गोट हा लावणार आहे. आता गोट लावताना काय करायचं, आपला जो आपण जो गळ्याचा आकार तयार केलेला आहे त्याचं एक इंच मार्जिन म्हणजे एक रेषा आणि बरोबर आपला गोटचा जो म्हणजे जिथे दोरा आणि आपली ती असते गोटपट्टी ती तिथे बरोबर कढेला पूर्णपणे ठेवायचा आणि तिथूनच आपली शिलाई गेली पाहिजे. आणि गोट एका हाताने व्यवस्थित आपला असा ओढून धरायचा, सेल अजिबात सोडायचा नाही. सेल सोडला तर मध्ये गॅप राहणार, त्याच्यामध्ये अंतर राहणार, अंतर राहिला तर तो फिनिशिंगच्या साहाय्याने व्यवस्थित असा दिसणार नाही बघा. म्हणजे त्याच्यामध्ये जरा जरी अंतर राहिलं तर तुम्ही मैत्रिणींनो तो गोट असा लावल्यासारखा व्यवस्थित दिसणार नाही, त्याचं फिनिशिंग अजिबात व्यवस्थित येणार नाही. म्हणून ही एक काळजी घ्यायची, म्हणजे जो आपला गळ्याचा आकार आहे ना तो आकार आणि ती आपला गोट आहे तो गोटमध्ये जरासुद्धा मार्जिन ठेवायचं नाही. आता किती सुंदर लागलेला आहे बघा. आज ओरिजिनल आपण जसा गोट देतो म्हणजे आपल्या गोल्डन कलरच्या कपड्याचा त्या पद्धतीप्रमाणे हा गोट दिसतो मैत्रिणींनो. फक्त लावताना ही काळजी घ्या, असं व्यवस्थित ओढून घ्या आणि ओढून धरल्यानंतर कुठेही असा गॅप ठेवू नका, नाही तर गॅप वगैरे ठेवला तर तो व्यवस्थित लाव लावता दिसणार नाही. आता किती सुंदर आपला गोट आला आहे बघा, आतून सुद्धा बघा किती सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे. अशा पद्धतीप्रमाणे कॉटनच्या साड्यांना कस्टमरांना लेस वगैरे नको असते, कारण की ते आणि त्यांना नकोच वाटते त्या पद्धतीप्रमाणे. आता इथे बघा हा मध्य सेंटरवरती हा मी जो तयार केला तो पहिल्यांदा एक पॅच ठेवून घेतला, नंतर तो काटाचा एक दुसऱ्या त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित अटॅच करून घेतला बघा, जसा आकार आहे त्या पद्धतीप्रमाणे. आणि तिसऱ्या नंबरचा ह्या साईडला अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेतला आहे. तिन्ही पॅच आपण अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित ठेवून घ्यायचे एकसारखे आणि त्याच्या भोवतीने कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची. आता तिथे आपण जो गोल्डन कलरचा इथे बघा, इथे गोल्डन कलरचा जो पॅचला आपण गोट दिलेला आहे त्याच्यामुळे किती सुंदर लुक आलेला आहे बघा, सिम्पल सोबर. ज्या कस्टमरना आता तुम्ही साडी पाहिलं तर साडी पण खूप सुंदर अशी होती, त्याच्यावरती बघ बघा अशा पद्धतीप्रमाणेच गोल्डन कलरचे छोटे छोटे डिझाईन्स होते, त्या पद्धतीप्रमाणे ते ब्लाऊजला पण किती सुंदर असं व्यवस्थित हे झालेलं आहे बघा. म्हणून मैत्रिणींनो खूप सुंदर अशी सोबर सिम्पल कमी वेळेत तयार होणारी ही डिझाईन आहे बघा. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला काही शंका वाटली तर मला कमेंट करून नक्की विचारा तुम्हाला ह्या डिझाईन बाबतीत. तर अशा पद्धतीप्रमाणे हे बघा तिन्हीवरती आपण ते पिना लावून घेतलेले आहेत आणि पिना लावून झाल्यानंतर पूर्णपणे कडेने शिलाई करून घ्यायची, म्हणजे तिन्ही पॅच आपले व्यवस्थित जोडले जाणार आहे. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कॉटनवरच्या साड्यांवरती किंवा सिंपल थोडेसे काठ राहिले असते तर अशा पद्धतीप्रमाणे थोड्याशा काटामध्ये सुद्धा सुंदर असे सोबर डिझाईन बनवू शकता. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि मैत्रिणींनो चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आता इथे बघा छोटा पॅच आहे तो अशा पद्धतीप्रमाणे तो माझा गम आहे त्याने मी हा चिकटवलेला आहे. तर इथे बघा खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. पॅच थोडा सुकायला वेळ लागणार, तर ही सोबर सुंदर अशी डिझाईन आहे.